बघा, एका पाण्याच्या टाकीला छिद्र असल्याने ती आठ मिनिटांमध्ये रिकामी होते. आठ लिटर प्रति मिनिट दराने पाणी भरतो. त्या नळाला सुरू केले असता टाकी रिकामी होण्यासाठी आठ ऐवजी दहा मिनिटं लागतात, तर टाकीची धारकता किती सर? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतोच. आता या प्रश्नाला सोडवायचं कसं हा मुख्य प्रश्न. इथं टाकीची धारकता उदाहरणार्थ व्ही समजा. आता मांडणी करायची कशी? एक टाकीला छिद्र आहे, म्हणजे एक प्रकारचा तो नळच आहे. हे छिद्र ती टाकी आठ मिनिटांमध्ये रिकामी करते, म्हणजे भागीला आठ घ्या, याला समीकरण एक समजा. पुढं गणित म्हणते की एक असा नळ आहे जो प्रति मिनिट म्हणजे आठ लिटर प्रति मिनिट दराने पाणी भरतो. एका मिनिटाला आठ लिटर या दरानं तो नळ दुसरा, ज्याचं वर्णन आठ लिटर प्रति मिनिट दराने पाणी भरतो, असा नळ सुरू केला असता टाकी रिकामी होण्यासाठी पूर्वी आठ मिनिटांमध्ये छिद्रानं टाकी रिकामी व्हायची. एक नळ असा जो आठ लिटर प्रति मिनिट दरानं पाणी भरतो त्याला जर सुरू केलं तर टाकी रिकामी होण्यासाठी आता आठ ऐवजी दहा मिनिटं लागतात. गोष्ट लक्षात घ्या. म्हणजे एक दुसरा नळ, ही टाकीची धारक क्षमता लागणारा वेळ दहा मिनिटं आहे. समोर मांडणी काय करायची? छिद्र आठ मिनिटांमध्ये टाकी रिकामी करते, लक्षात घ्या. आणि हा नळ दुसरा आठ लिटर प्रति मिनिट टाकी भरतो. म्हणजे ह्या दोन गोष्टी काय आहेत लेकरांनो, ऍज इक्वल आहेत. इथं समीकरण याला जर एक आणि राशी एक आणि याला जर राशी दोन म्हणलं तर ह्या दोन्ही गोष्टी एकच आहेत. आठ लिटर प्रति मिनिट दरानं टाकी भरणारा नळ सुरू केला असता आता ती टाकी रिकामी होण्यासाठी आठ ऐवजी दहा मिनिटं लागतं. म्हणजे पूर्वी या छिद्राची कॅपॅसिटी टाकी रिकामी करण्याची आठ होती, त्यानंतर आठ लिटर प्रति मिनिट दरानं टाकी भरणारा योग्यतेचा नळ सुरू केला जरी तरी आता टाकी रिकामी होण्यास, म्हणजे ह्या दोन राशी ॲज इक्वल आहेत. दुसरी एक गोष्ट इथं लक्षात ठेवायची की दहा आणि हे आठ जे आहेत छेदस्थानी लेकरांनो, या दहा आणि आठचा लसावी काढा. बेपंच दहा बेचूक आठ. लसावी म्हणजे उभ्या सारणीतील सामायिक, आडव्या सारणीतील असामायिक अवयवांचा गुणाकार. बेपंच दहा, दहा इंचूक चाळीस. हा जो चाळीस लसावी प्राप्त झाला. आता काय करायचा कुटाणा लक्षात घ्या. व्ही छेदस्थानी दहा बराबर व्ही छेद आठ वजा आठ. इथं याही पदासोबत हा लसावी गुणीला घ्या आणि इकडच्या पदासोबत सुद्धा हा लसावी गुणीला घ्या. ही रेसिपी असते, रेसिपी चाळीस कंसामध्ये व्ही छेद दहा बराबर इकडं चाळीस व्ही छेद आठ सोबत सुद्धा आणि वजा या आठ सोबत सुद्धा चाळीस गुणीला घ्यायचे. ह्या गोष्टी प्राकर्षानं लक्षात घ्या. रेसिपी कशी असते, चवीनुसार मीठ टाका, तेल, तिखट, मिरची, मीठ, मसाला, तशाच गोष्टी लक्षात घ्या. काय करायचं बाबा इथं खासकळगी, कधी कधी सूत्र समीकरण काम करत नाही, बाय गेस कामं करावं लागतात उत्तराप्रत जाण्यासाठीचे. ह्या गोष्टी माझं बोलणं विडंबन ठरू देऊ नका. आता हे चाळीस गुणीला व्ही छेद दहा हा भाग गेला सर चारनं, इकडं चाळीस गुणीला व्ही छेद आठ हा भाग गेला सर पाचनं आणि वजा हा गुणाकार आहे चाळीस गुणीला आठ म्हणजे आठ चौक बत्तीस, तीनशे वीस सर. म्हणजे इकडं काय उरलं हो, चार व्ही उरले सर, इकडं बराबर चिन्ह पाच व्ही उरले सर. हा गुणाकार करालो इथंच, इथं वजा तीनशे वीस आहेत लेकरांनो. या पदाला बिनधास्त इकडं येऊ द्या, परस्पर विरुद्ध बाजून जाताना संख्या वजा असेल तर अधिक स्वरूपात मांडतात, हे तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे. आता पाचवीकडे जाताना चार व्ही वजा स्वरूपात संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल वजा, वजा असेल अधिक गुणीला असेल भागीला, भागीला असेल गुणीला, अंशस्थानी असेल छेदस्थानी असेल, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. ह्या काही क्लुप्त्या. आता तीनशे वीस बराबर हे काय वजाबाकी फी, फी म्हणजे त्या टाकीची धारक क्षमता किती, यासाठी आम्ही वापरलेलं चलपद म्हणजे त्या टाकीची धारकता किती सर, तर तीनशे वीस लिटर हे या तुमच्या विचारल्या प्रश्नाचं ॲक्युरेट अँसर. अशा पद्धतीच्या लेकरांनो असंख्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड प्रश्न अभ्यासता येतील आणि गणित हा विषय सरावाशिवाय सोपा होत नाही. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची सेवा जवळजवळ निशुल्क आहे. नळटाकी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.